FC road, मुसळधार पाऊस आणि मी एका छोट्याशा टपरीपाशी उभी, हातात चहा घेऊन. पावसात सगळं धुसर होतं, पण माझ्या नजरेसमोर एकच गोष्ट दिसली. तो एका पायावर उभा, कारण दुसऱ्या पायाची चप्पल तुटलेली होती. तो चहा घेत होता, पण अगदी विचित्र पोझिशनमध्ये. मी थोडी हसले आणि सहज बोलले, भाऊ, यांना पण एक चहा द्या, चप्पल बघून पायांना दया आली. तो हसला आणि म्हणाला,
<laughs> तुला खरंच दया आली की कळवळा?
आणि बस, त्या पावसात, त्या टपरीखाली कुठेतरी एक नाजूक नातं सुरू झालं. पुन्हा भेटलो, यावेळी वेगळं ठिकाण आणि त्याचं ते मिश्किल हसणं. मी पुस्तक बघत होते. तो म्हणाला,
हे बघ, चप्पल नीट आहे आज, पण मन थोडं तुटलंय तुझ्या आठवणीनं.
त्या क्षणापासून छत्रीखाली प्रेमकथा सुरू झाली. गेटवर भेटी, कॅम्पसमधलं फिरणं, दोघात एकच वडापाव आणि अधेमध्ये तो मला बघत म्हणायचा,
तुझ्या डोळ्यात मला माझं आयुष्य दिसतं.
एक दिवस मी त्याला म्हणाले, माझं ना एक स्वप्न आहे, एका गावात पावसात साधं लग्न, फेरे घेताना वाऱ्याची झुळूक आणि डोळ्यात फक्त एकमेकांचं प्रतिबिंब. तो खूप शांत झाला. मग म्हणाला,
माझं स्वप्न फक्त तू आहेस. गाव कुठलंही असो, पण तू माझी बायको असली पाहिजेस.
मी भावूक झाले, पण कुठेतरी मनाच्या आत वाटत होतं मी स्वतःला अजून पूर्ण ओळखलेलं नाही. स्वतःची अर्धवट ओळख आणि मनात माझं स्वप्न घेऊन मी तिथून निघाले. मी ठरवलं, नेपाळला एकटी जाईन, ट्रेकिंग, स्वतःशी संवाद करायला, स्वतःला ओळखायला. मी त्याला सांगितलं, मला थोडं वेळ लागेल, पण मी येईन. जर तुझं मन तरीही वाट बघत असेल तर मी तुझीच असेन. तो काहीच बोलला नाही, फक्त पावसात डोळ्यांमधून ओघळलेलं काहीसं लपवत उभा राहिला. 2 महिने झाले, नेपाळमधून परत आले. स्वतःला ओळखलं, मन निवळलं, पण त्याची आठवण मात्र पावसासारखीच होती, कायम परत येणारी. त्या दिवशी FC रोडवर परत गेले. पुन्हा पाऊस, पुन्हा चहा आणि तो तो तिथेच उभा होता. यावेळी चप्पल नीट होती आणि डोळ्यात पुन्हा तेच प्रेम. मी हलकेच हसून त्याच्या मागे थांबून म्हणाले, हे बघ, चहा आणि मी दोघंही परत आलोय. त्याने वळून पाहिलं, हसला नाही, काही बोलला नाही, फक्त टपरीवाल्याकडे वळून म्हणाला,
दादा, दोन अद्रक चहा.
तो चहा घेताना माझ्याकडे पाहत म्हणाला,
पहिलं सांगतो, यावेळी पाय घसरू देणार नाही आणि तू असशील तर मी अख्खा रस्ता तुझा हात धरून चालेन.
त्या दिवशी पाऊस फक्त बाहेर नव्हता, मनातही बरसत होता, एकदम शुद्ध, निर्मळ आणि कायमचा. कधी कधी आपलं माणूस कुठेही जातं, दूरही जातं, पण जर प्रेम खरं असेल तर पाऊस आपल्याला परत एकत्र आणतोच.